नमस्कार, आज मी जेवताना तोंडी लावण्यासाठी कैरीचे दोन पदार्थ बनवणार आहे. त्यासाठी मी तोतापुरी कैरी घेतली. प्रथम कैरी स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतली. नंतर कैरीचे बारीक पातळ असे तुकडे करून घेतले. एका भांड्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कैरी घेतली. एक वाटी कैरीसाठी अर्धी वाटी गूळ घेतला. त्यामध्ये एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मीठ, अर्धा छोटा चमचा हळद मिसळून एकजीव करून घेतलं. आता हे कैरीचं मिश्रण मी झाकून एक दिवसासाठी असंच ठेवून दिले. त्यामुळे गूळ आणि मसाले छान एकजीव होतील. दुसऱ्या दिवशी पहा, गूळ पूर्णपणे विरघळला आहे आणि कैरीला पण किती छान रंग आला आहे. आता मी याला फोडणी देणार आहे. फोडणीसाठी एक चमचा तेल गरम करून घेतले. त्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी आणि पाव चमचा हिंग मिसळून ही फोडणी कैरीमध्ये घातली. आता आपली चटपटीत कैरी खाण्यासाठी तयार. ही कैरी फ्रीजमध्ये 8 दिवस व फ्रीजच्या बाहेर 2 दिवस छान टिकते. आता मी कैरीची झटपट होणारी चटपटीत चटणी बनवते. यासाठी मी कैरीचे साल काढून त्याचे मोठे मोठे तुकडे करून घेतले. आता हे कैरीचे तुकडे मिक्सरमधून जाडसर वाटून घेतले. अंदाजे एक मोठी वाटी कैरीचा हा किस असेल. त्यासाठी एक चमचा लाल तिखट, अर्धा छोटा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि पाव वाटी गूळ घेतला. गुळाचे प्रमाण आपण आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. हे सर्व मिश्रण एकजीव करून घेतले. आता ह्या चटणीसाठी फोडणी बनवायची आहे. एक चमचा तेल गरम करून त्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी आणि पाव चमचा हिंग घातला. ही फोडणी कैरीवर घालून मिसळून घेतली.
अशी ही झटपट होणारी चटपटीत कैरी चटणी नक्की करून पहा. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.